आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे तुझे पांडुरंग, ओ सांगतसे तुझे पांडुरंग.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे तुझ पांडुरंग, सांगतसे तुझ पांडुरंग.
ए खेळ मांडिये ना वळवंटी घाई,
खेळ मांडिये वळवंटी घाई,
नाचती वैष्णव भाई,
नाचती वैष्णव भाई रे,
नाचती वैष्णव भाई,
नाचती वैष्णव भाई रे.
क्रोध अभिमान केला पावल,
क्रोध अभिमान केला पावल,
क्रोध अभिमान केला पावल,
क्रोध अभिमान केला पावल.
एका एकाला नदी पायी रे,
एका
ए वै बजागा वै बजागा वै बजागा वै बजागा
वै बजागा वै बजागा वै बजागा वै बजागा
वै बजागा वै बजागा वै बजागा वै बजागा.
वै बजागा वै बजागा वै बजागा वै बजागा.
ए आता जागा रे भाई नो जागा रे, जागा रे भाई नो जागा,
आता जागा रे भाई नो जागा रे भाई नो.
सेवितो हारस वाटितो आनिका.
सेवितो हारस वाटितो अनेका.
सेवितो हारस वाटितो अनेका.
सेवितो हारस वाटितो अनेका.
ध्यान लावून
विटेवरी
पाहुणे समान. विटेवरी त्याची पाहुणे समान.
विटेवरी पाहुणे समान. विटेवरी पाहुणे समान.
रामकृष्ण नामे दोन्ही साजे. रामकृष्ण नामे ही दोन्ही साजे.
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजे. रामकृष्ण नामे हे दोन्ही साजे.
रामकृष्ण नामे ही दोन्ही साजे. रामकृष्ण नामे ही दोन्ही साजे.
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजे. रामकृष्ण नामे हे दोन्ही साजे.
हृदयमंदिरी स्मरा, हृदयमंदिरी स्मरा, आपुलिया तेरा सोडवा, आपुलिया तेरा सोडवा.
हृदयमंदिरी
आपुलिया
येतील अंतरा श्रेष्ठांचे अनुभव, तळमळे जीव तया सुखा. सरळ वाक्य, तया सुखा जीव तळमळे अंतरा येतील अनुभव श्रेष्ठांचे रे दे ना रे दे रे दे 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 दे. सगळी वारकऱ्यांची कृपा आहे, माझं काही नाही. हे सगळे तुमचे सुद्धा आशीर्वाद आहे. तुम्ही इकडं का असा ना शिकडं, सगळ्या वारकऱ्याचा आशीर्वाद असल्याशिवाय वारकरी मोठा होत नाही. आणि वारकऱ्यात सिद्ध या शब्दाला किंमत आहे. माझे गुरुवर्य बाबा बनशी बाबा सांगायचे, बनशी बाबा म्हणायचे, पोरा हो, प्रसिद्ध होऊ नका, सिद्ध होण्याचा प्रयत्न करा. प्रसिद्ध होऊ नका. प्रसिद्धीत कधी ना कधीतरी शेण आल्याशिवाय राहत नाही, पण सिद्धीत अखंड आनंदाचा वर्षाव कधी कमी होत.
त्याच्यामुळे प्रसिद्ध होऊ नका. त्याच्यामुळे आम्ही आपले वारकरी आहेत. तुम्ही आमच्या बाबांना विचारा, मी या धंद्यात पडायचं मा मनच नसतं कधी, काय नाही. कारण आपलं आपलं घरी घरी काय इतकी मजा येते हो. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय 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 राम. मस्त आपला आनंद भोग आहे त्याच्यावर. कारण सिद्धांचा संप्रदाय वारकऱ्यांचा आहे आणि त्याच्यामुळं येतील अंतरा श्रेष्ठ लोक. म्हणजे सहांचं मत असं आहे, तुम्हाला कोणी नाव ठेवलं त्याच्याकडे पाहू नका, तो का नाव ठेवतो याचं अवलोकन करा. तो का नाव ठेवतो? तुमच्याकडे तर काही नाहीये ना, मग नाव का ठेवतो याचं अवलोकन करा. ही सूत्र प्रणाली देणारा संप्रदाय गुरुजी ज्ञानोबा तुकोबाराय. काय लोकांना तकलीफ झाली त्या हाय कोणाबद्दल काही? हा? अहो इथं मुलाचे आणि बापाचे भांडणं झाले आणि थोडे वाटण्यात कमी अधिक झाले, त्यात मौतील जातो तो मुलगा, ते बी मौतील तिथं नाही थांबत, बाजूलाच बसवतो असा, निघाले का असाच जातो कोशावाने नेतो मागे. इथे एवढी तकलीफ झाली जगाच्या करता. आणि मग या सहा दर्शनकार लोकांनी काय केलं, वेदाचं सूत्र अनुभवलं आणि वेदाचं जे सूत्र आहे त्या सूत्राचं विवेचन पाहिलं, त्याची बारकाईनं चिंतन केलं आणि चिंतन करत असताना ज्या काही महातत्व प्रणाली निघाल्या त्याच्यामध्ये योग्यांची प्रणाली आहे, त्याच्यामध्ये मुनींची प्रणाली आहे, त्याच्यामध्ये सिद्धांची प्रणाली आहे, त्याच्यामध्ये साधकांची प्रणाली आहे, त्याच्यामध्ये पंडिताची प्रणाली आहे, त्याच्यामध्ये ज्ञानियांची प्रणाली आहे. आणि या सगळ्या परंपरा, जोगी योगी हटहट करणारे, बारा वर्ष भमभम करणारे, अनुष्ठान लावणारे, नुसतं याज्ञिकाचं अखंड प्र यज्ञ यज्ञाधिक कर्म करणारे, अनेक साधनाच्या प्रक्रिया ज्या या आनंद पदाकरता वापरल्या गेल्या त्याच्यात कोणालाच काही मिळालं नाही. त्याच्यात आनंद मिळवला एका साध्या प्रणालीने, ती वारकऱ्यांची प्रणाली, ती वारकऱ्यांची प्रणाली. बर काही नाही, योग वारकरी करतात का? तुम्ही जास्त जीवन आलेले आहेत का कीर्तनाला? वारकरी योग करतात का? नाही करत.